कामगार संघटनेचा हम सब हम सब
कामगार एकजुटीचा. पंच्याहत्तर खोटी माहिती दिलेल्या अधिकाऱ्याला निलंबित. हम सब कोण म्हणताय देत नाही.
वन कामगार संघटनेचा, वन कामगार संघटनेचा.
कोल्हापूर वन विभाग खात्यामधील कर्मचाऱ्यांना अनियमित पदावरून नियमित पदावर सामावून घ्यावं यासाठी कालपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, माझ्यासोबत काही वनमजूर आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात. तुम्ही कालपासून बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली, नेमकी तुमची मागणी काय आहे?
आम्ही एक अकरा एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी परमनंट झालो, म्हणजे आम्हाला कामावर कामावर कायम के- केलं. त्यावेळी दोनशे बासष्ट लोकांना कायम कामावर घेतलं. त्यानंतर काय अ, सामंत साहेब आणि जी प्रकाश अ, जी प्र जी प्रकाश साई यांनी यांच्या दोघांच्या मध्ये भांडणं झालीत आणि त्यांनी दोन हजार एक साली म्हणजे सात वर्षानंतर आमच्यातल्या पंच्याहत्तर लोकांना अनियमितता दाखवली. त्यामध्ये आम्ही नर्सरीत काम करत होतो, त्यावेळी दहा लोक असतील तर कॅशबुकवर दहा लोकांचं नाव नसायचं, एकच एकाचच नाव असायचं आणि इतर नऊ अशी म्हटलं जायचं. त्यामुळं त्या नऊ जणांची माहिती त्या कॅशबुकावर नावासहित नसायची. मग ते न- नऊ जण कोण, ते आम्हीच असायचं. पण ह्याने त्या असा प हे केलं आणि आम्हाला त्या पंच्याहत्तर जणांना अनियमित असं दाखवलं. मी कृष्णा दळवी, वनमजूर.
हां, मी, अ, प्र अन्याय झाला म्हणजे प्रतिवर्षी दोनशे चाळीस दिवस अ, भरल्याप्रमाणे पाच वर्षे सलग सेवा करून एक अकरा चौऱ्याण्णवला आम्हाला शासनानंच परमनंट केलं.
काय तुम्ही नेमकं तुमच्यावर काय अन्याय झाला?
शासनानं परमनंट केल्यानंतर दोन हजार एक साली ह्या जी साईप्रकाश आणि एन डी सामंत ह्या दोघांच्यामध्ये वैयक्तिक बाब खात्यांतर्गत भांडणं चालू झाली. त्या बा भांडणाचा वापर गैरवापर करून बोगस कागदपत्र सादर करून ती बोगस कागदपत्र वरती शासनात सादर करून त्या बोगस कागदपत्राच्या आधारे आम्हाला अनियमितता दाखवली. तर त्या अनियमितता ही दाखवलेली ही पूर्ण चुकीची बाब आहे. त्या गोष्टीमुळं कुठल्याही आमच्या सर्व वनमजुरांना अ, सेवानिवृत्त झाल्या त्यांना कुठलाही लाभ मिळालेला नाही, कुठल्या पदोन्नतीचा काही लाभ मिळालेला नाही, जे काही मिळणारे फायदे आहेत शासनाचे ते कुठले मिळाले नाहीत. तर ही संपूर्ण गंभीर बाब आहे, पूर्ण चुकीची आहे. तर ह्या गोष्टीची शासनानं दखल घेऊन अनियमितता पूर्णपणे अ, काढून टाकून नियमित करावं ह्यासाठी हे आमचं आंदोलन चालू आहे. आणि जोपर्यंत लेखी आश्वासन पूर्णपणे आम्हाला जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन आमचं आहे ह्याच प्रकारे चालू आहे. मी संजय पानारी, वनमजूर, गगनबावडा.
काय नेमके आजी तुम्हाला काय त्रास होतोय तुम्हाला?
मला त्रास, मी रिटायर होऊन दोन वर्षे झाली. दोन वर्षे रिटायर होऊन झाले. दोन वर्षे झाल्यानंतर मला त्याचा मुबलक काही मिळालेला नाही. पेन्शन नाही, ग्रॅज्युटी नाही, फंड नाही, काही मिळालेलं नाही. माझे तशी आता म्हणजे जगण्याची काही आवश्यकता नाही आहे. काय मी ऑफिसच्या दारात आत्महत्या करत आहे.
काय सुशीला सुभाना सुतार.
आजी, तुम्हाला काय त्रास होतोय, कशा पद्धतीने?
मला मी आता दोन हजार आठला रिटायर झालो. माझी जी काय होते ते इथून मागं मिळाली मला. ते माझी गॅज्युइटी किंवा माझा फरक, माझी मिळणारी पेन्शन पाच वर्षाची ही तटलेली आहे. आणि आता फरक बिरक हे निघालेला हे पण मिळालं नाही, गॅज्युइटी मिळालेली नाही, रजेचा पगार मिळालेला माझा पाटीलबाईनं दडपून ठेवला आहे फरक मिळालेला. कारण का ठेवला, कशासाठी ठेवला, तर बाई तुला मी रजेचा पगार काढून दिला, मी काय खात्याची चोरी करायला गेलो का? माझी जी होती माहिती तीच माझी माहिती दिली, ती त्या माहितीवर माझा पगार माझा मला मिळाला. काय अशी माझी खोटी माहिती म्हणून मला ही मिळणारी माहिती सगळी माझी बंद करून ठेवलेली आहे. मला पेन्शन मिळत नाही म्हणून माझी अतिशय माझं वाईट आहे. माझी मुलं बाळं मला बघत नाहीत, ह्याच्यासाठी मी आत्महत्या करणार. माझी जर माही मान्यता नाही केली तर मी आत्महत्या करणार आहे. माझा हौसाबाई आनंदा खोत नाव.
काय ताई, तुम्हाला काय अडचणी आहे?
मा माझं नऊ नऊ वर्ष झालं नवरा वारलाय. मला कशाचंच ही दिलेलं नाही. स सरकारनं दाद घेण्यात झाल्यात, पेन्शन चालू नाही, सर्व्हिसला घेण्यात झाल्यात. माझी लहान मुलं आहेत, लहान मुलासनी मी काय खायला घालणार ही माझी पंचायत झालेली आहे. कारण मला कसलाही लाभ मिळत नाही. मी इथं आत्महत्या करणार की ऑफिसच्या दारात येऊन पेटवून घेणार, मी एवढं करणार, कारण मला लाभच काय मिळाला नाही.
काय बाबा तुमची अवस्था काय आहे, कशा पद्धतीने तुम्हाला त्रास झाला?
म्हणजे मी एकोणीसशे बहात्तरपासून कामाला आहे. रात ना दिवस हे खात्यातच काम केलेलं आहे आणि ते शेवट रिटायर झालो तरी मला काय त्याने हे केलेलं नाही. पंच्याहत्तरमध्ये वगळ आहे, इतके दिवस माझे भरलेले असून आणि पेन्शन नाही, रजेचा अर्जित रजेचाही फरक नाही, फरक कुठला नाही, काय नाही. गणपती टुखांबे. आणि हे ऑपरेशन झालं तरी आता मुलं बाळं सांभाळत नाहीत. डिस्चार्ज दवाखान्याने घेतला तसाच इकडे आले.
माझं एक शासनाला एक विनंतीचं म्हणणं आहे की पंच्याहत्तर वनमजुरांचा जो अन्याय झालेला आहे तो अन्याय हे करून शिवाशिरी ती सगळ्या देण्यात यावी, हीच माझी कळकळीची विनंती आहे.
आम्हाला प ह्या माणसासंगच परमिटन केले तर पाच वर्ष नोकरी दिले तर पाचवा वेतन दिले तर पाटकनी आम्हाला तुम्ही बसत नाही सा म्हणून पाटकनी काढून टाकलेत खात्यातलं. आम्ही बारा वर्ष पाय पाय करून त्यांचं खात्यात कामं केलो. कामं केल्यानंतर तिने काय म्हणलेत की अशी तुमचं ही होणार नाही, काय नाही, तुम्ही बाहेर जावा म्हणून आम्हाला बाहेर हाकलून दिलं. दोन वर्ष तर खात्यात पण येऊ दिलेलं नाही आम्हाला, बाहेरच काढल्यात. मग त्या बारा का वर्ष आम्ही काम केलेलं तिथं दिवस भरला म्हणून आता एक वर्ष झालं आम्हाला परमनंट करून घेतलेत. ही आत्महत्येशिवाय दुसरं काय नव्हतं का म्हणजे आम्ही लोकांची मजुरी करीत होतो, तुमच्या साऱ्यांची भांडे घासलो, तुमच्या गा साऱ्यांचे शेत बांगलन केलो, म्हणून आम्ही आज तुम्हाला इथं दिसतो.
ही नोकरी परत घेतलो, नाहीतर ही पण करायची आत्ताची माणसाची कॅपॅसिटी नाही आहे. ह्या माणसं आहेत, ह्या सगळी आपलं म मंडळ महिला मंडळ आहेत, ह्यासनी पेन्शन नाही, आत्ताची मुलं बघत नाही. हे तर तुमचं सगळं मान्य आहे. परत तुम्हाला सांगतो, ह्यासनी सगळ्यासनी पेन्शन बसावं, आमचा हा वेतन आपल्याला द्यावं अशी आमचं मान्य का मान्यता आहे. दे काही अधिकाऱ्यासनी आम्ही बाकीचं काय सांगू शकत नाही. अडाणी असल्यामुळं इतकं आमचं नुकसान केलं. आता बारा बारा मैल आम्ही पायानं चालत गेलो, आम्हाला गाडी भाडं मिळालेलं नाही. तिने वर्षाने आम्हाला प हजार दोन हजार रुपये पगार द्यायचा, तिच्यावर आम्ही किती मुलं जगवायचं? आम्हाला नाही शेती भाती. ह्या मजुरासनी कुणालाच उत्पन्न असणार रोजगार करायला कुणी येऊ शकत नाही. ह्या रोजगार नाही म्हणून ह्या पारुष खात्यातला मर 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 मेल्यावर वीस वर्षानंतर परमिटन करून घेतला तिने. वीस वर्ष आधी भरल्यावर परमिटन करून घेतलेली माणसं आहेत त्या. ह्यासनी सुखी समाधानाने सरकारनं आपलं त्यांचं द्यावं, त्यासनी समाधान आपलं घरला पाठवावं, एवढीच माझं विनंती आहे, बाकीचं काय नाही.
अशा अनेक विविध त्रासांना या कंटाळलेले वनमजूर आहेत. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आमच्यावर अन्याय झालेला दूर झालाच पाहिजे, ही एकच मागणी घेऊन आतापर्यंत हे उपोषणाला बसलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीत हे उपोषण न्याय्य मागणी मिळूनच संपवणार अशी या वन पंच्याहत्तर वनमजुरांनी आपल्या गा- चंग बांधलेला आहे. कॅमेरामन संदीप पाटीलसह अमोल सरीकर, लाईव्ह कोल्हापूर.